वडेट्टीवार असं म्हणाले की 350 जाती आहेत, त्याला एकदा बुडवूनच टाक, त्याला संपून टाक, असं ते तुमच्याकडे तुमचं नाव घेऊन बोलले की सगळं महाज्योती तुम्हालाच पाहिजे, हे पाहिजे, सगळं पाहिजे, तर आता संपूर्णच टाक म्हणे.
नाही नाही, वडेट्टीवार साहेब आहेत ना, खरं तर ओबीसीच्या 374 ज्या जाती म्हणतायत ना, ते खऱ्या ओबीसीच्या जाती संपवल्याच आहेत त्यांनी. आणि याच्यावरती चिंतन करा ओबीसी गरिबांनी की 374 जाती संपवल्या खऱ्या कोणी? ह्या वडेट्टीवार साहेबाच्या वक्तव्यावर ओबीसीने विचार करणं गरजेचं आहे. कारण ओबीसींना यांनी खोटं आणि बोगस आरक्षण दिलं आमचं 16% मराठ्याचं, हे समजून घेणं गरजेचं आहे. खरा घात ओबीसींचा केला असेल तर येवल्याच्या अलिबाबांनी आणि हे आता हे काँग्रेसचे वडेट्टीवार साहेब किंवा त्यांचे कोण कोण लीडर होते पूर्वीचे, त्यांनी मराठ्याचं आरक्षण त्यांना माहीत होतं ना, 14% आरक्षण हे मंडल कमिशननं ओबीसीला दिलं, हे आपलं पक्की रजिस्ट्री झाली आता. मग 16% आरक्षण हे मराठ्याचं आहे, हे मराठ्याच्या नावावरती आहे, हे माहीत असताना सुद्धा दिलं. याचा अर्थ ओबीसीची खरी फसवणूक आणि वाटोळा जर उद्ध्वस्त कोणी केलं असेल तर ओबीसीच्या नेत्यानंच ओबीसीला उद्ध्वस्त केलं, कारण आमचं आरक्षण आम्हाला 16% माघारी मिळणार आहे. हो, ज्यांनी दिलं त्यांचा उपकार नाही आणला, ज्यांनी दिलं आमचं तर दिलं हो, आमचं तर वाटोळच केलं देणारांनी. आमचं ज्यांनी आमचं 16% आरक्षण 1994 दिलं, उदाहरणार्थ पवार साहेबांनी, त्यांनी आमचं वाटोळं केलं समजा, पण त्यांनी आमचं दिलं. अहो, ज्या पवार साहेबांनी यांना आरक्षण दिलं त्यांचा सुद्धा उपकार ठेवला येईनी.
वडेट्टीवार असं म्हणतात ही सत्तेची दादागिरी आहे आणि एकाच समाजाला एवढं कसं द्यायचं? आणि शिवाय त्यांनी असं म्हटलंय, द्यायचंच असेल तर तुमच्या हातामध्ये बंदूक आणि तलवारी द्या आणि छाटून टाका आमच्या सगळ्यांची मुंडकी.
नाही, ती प्रयोग त्यांना करायचा. येवल्यावल्याचे शब्द आहेत ते परळीच्या टोळीनं घेतलेत आणि आता नवीन एक भिडू भेटलाय त्यांना वडेट्टीवार साहेब, यांच्या तोंडून ते फक्त ओढून घेतात, कारण ती तलवारीची, दांड्याची, कोयत्याची, शेरोशायरीतून तलवारीची आणखीन त्या बंदुकीची भाषा ही त्यांची आहे. त्यांना ते जातीय दंगली घडवून आणायच्या ही त्यांचा प्रयोग आहे. आम्ही तसे असतो तर गोरगरिबाला आम्ही आमच्या इतकंच सांभाळतो, जीव लावतो, गोरगरीब ओबीसीला सुद्धा. आणि ओबीसीला आमच्याबद्दल थोडाही धाक नाही, कारण आम्ही उलट्या काळजाचे नाही आहेत. हे राजकीय स्वार्थासाठी ओबीसी त्यांनी डावावर लावलाय, इतक्या उलट्या काळजाचे ते हे जातीचे नेते सध्या स्वयंघोषित स्वतःला ओबीसीचे नेते म्हणतात ते, त्यांनी स्वतःच ओबीसी संपवण्याचा.